बलवडी ओपन मैदानाचा गट क्रमांक 2 सुटला आणि मी कालच अपडेट दिली होती की या गट क्रमांक 2मध्ये किरणप्पा शाळगाव यांचा रैना किंवा भारत आपला पळताना दिसेल. मित्रांनो, या गटामध्ये आपला किरणप्पा यांचा हिंदकेसरी रैना 2025चा हिंदकेसरी झालेला टॉपचा नंदी आज आपल्या गट क्रमांक 2मध्ये पळताना दिसला. त्याचा पायरा होता भारत. जबरदस्त अशी गाडी पडली, 1000 फूट पडला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो निकालावरती खूप मजा येणार आहे. हे मैदान बघायला बलवडीचं टॉपचं मैदान आहे, टॉपचं नियोजन आहे. आणि बघता या गटात दोनच गाड्या पळाल्या, चांगली लढत झाली. परंतु जशी गाडी थोडी मध्यापर्यंत आली, दुसरी साईडची गाडी, ती गाडी मित्रांनो फळ झाली. त्याच्यामुळे खुला असा निकाल घेतला तो किरणप्पा शाळगाव काळगाव यांच्या रैनाने. आणि ड्रायव्हरसुद्धा जबरदस्त होते, गाडी सेमीपात्र झाली आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.